नमस्कार, Jayakwadi अपडेट हवामान मिळवण्यासाठी खालील डिस्क्रिप्शनमध्ये आमचे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. लिंक वापरून आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. जायकवाडी 96% आवक सुरूच असल्याने धरणातून आज सोडणार पाणी. पैठण येथील जायकवाडी प्रकल्प 96% भरलाय. रविवारी ऊर्ध्व भागातून 15,141 हजार क्युसेक पाण्याची आवक सुरू होती. याशिवाय पावसाळ्याच्या अजून एक महिना शिल्लक असल्याने प्रकल्पाच्या सांडव्याद्वारे गोदापात्रात पाणी सोडण्याचं नियोजन जलसंपदा विभागानं केलंय. कोणत्याही क्षणी गोदापात्रात पाणी सोडलं जाईल, त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. धरणातील पाणीसाठा रविवारी सायंकाळी 6 वाजता 96.37% झाला असून 98% पाणीसाठा झाल्यानंतर नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार असल्याची माहिती शाखा अभियंता विजय काकडे यांनी दिली. धरणाची क्षमता 1522 फूट आहे. धरणात सध्या 2090.124 दलघमी जिवंत पाणीसाठा आहे. धरणात पाण्याची 18,072 क्युसेक्सनं आवक होत असून उजव्या कालव्याद्वारे माजलगाव धरणासाठी 500 क्युसेक पाणी सोडण्यात आलं आहे. धरणातील पाणी 98% झाल्यानंतर सोमवारी दुपारच्या सुमारास धरणाचे दरवाजे कुठल्याही क्षणी उघडू शकतात. पाण्याची आवक 15,141 क्युसेकनं सुरू आहे. 2022मध्ये धरणाचे दरवाजे उघडून गोदावरी पात्रात विसर्ग करण्यात आला होता. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.